चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीच्या सर्वोदय पतसंस्थेने 10 कोटीचे उद्दिष्ट पूर्ण केले. वर्धापन दिनी सर्वोदय सेवा ट्रस्टचा नामांकन सोहळा संपन्न. कोथळीतील सर्वोदय ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेने दसऱ्याला 28 वर्ष पूर्ण केले आहे. या संस्थेने यंदा 10 कोटीचे उद्दिष्ट पूर्ण केले. तसेच आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सर्वोदय सेवा ट्रस्ट नामांकन सोहळा जयसिंगपूरचे प्रसिद्ध उद्योगपती महावीर दादा चौगले व नितीन महावीर चौगले यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. वर्धापन दिन व नामांकन सोहळ्यानिमित्ताने संस्थेच्या कार्यालयासमोर चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमन चंद्रकांत शिरोटे म्हणाले, 28 वर्षापूर्वी सर्वोदय पतसंस्थेची स्थापना करण्यात आली. गोरगरिबासह सगळ्या जीवांचा कल्याण करण्याचा उद्देश ठेवून या संस्थेची वाटचाल सुरू केली. आज रोजी संस्थेने 28 वर्ष पूर्ण केले असून 10 कोटीचे उद्दिष्ट पूर्ण केले. संस्थेच्या शाखा विस्तार करण्यापेक्षा आम्ही सर्वोदय सेवा ट्रस्टची स्थापना आजपासून केली असून हा ट्रस्ट गावाच्या हितासाठी कार्य करीत राहील. लवकरच 6 महिन्यात आम्ही ट्रस्टच्या वतीने लोकहिताचे काम सुरू करणार आहोत. यापुढे संस्थेवर व ट्रस्टवर सर्वांचे प्रेम राहावे अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. उद्घाटक महावीर चौगले यांनी सर्वोदय पतसंस्थाने आता ट्रस्टच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपण्याचे कार्य चेअरमन शिरोटे व त्यांच्या संचालक मंडळाने केल्याचे सांगून यापुढे आमचे सहकार्य कायम राहील अशी ग्वाही दिली. तर पंचायत समिती माजी सभापती राजगोंडा पाटील, शिरोळ तालुका विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे आणि महावीर पतसंस्था चेअरमन बाहुबली इसरान यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या व ट्रस्टच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी व्हाईस चेअरमन राजेंद्र घाटगे, व्यवस्थापक अंजुम नेवडे, ज्येष्ठ नेते धनगोंडा पाटील, संचालक कुमार सुतार, राजेंद्र विभूते, कुबेर शिरोटे, रावसू बुर्ले, कुबेर चौगले, भरतेश कवाटे, अमोल पाटील, अजित पाटील, भरत पाटील, धोंडीबा धनगर, अनिता हंकारे, वासंती पाटील, पौर्णिमा मगदुम आदींसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.